नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
Jat शहरातील चाटी गल्ली येथील सुप्रसिद्ध असलेल्या श्री बिसल सिद्धेश्वर देवाच्या पालखी सोहळ्याचा तसेच महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येक श्रावणच्या सांगतेला महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. चाटी गल्ली येथे सर्व मोगली परिवार तसेच व्यापारी मंडळींच्याकडून व बिसल सिद्धेश्वर भक्ताकडून या कार्यक्रमाचे प्रतिवर्षी आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमासाठी जत नगरीचे कुटुंबप्रमुख तसेच बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार हे उपस्थित होते. याशिवाय रेवणाळ सोसायटीचे चेअरमन मच्छिंद्र अण्णा वाघमोडे हेही उपस्थित होते. त्यांचा बिसल सिद्धेश्वर देवस्थान कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. जत शहरातील सुप्रसिद्ध व्यापारी मंजुनाथ मोगली, शांतीलाल ओसवाल, पप्पू मोगली, मनोज जेऊर, शंकर मोगली यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
हा, नमस्कार. मी जत जत बिसल सिद्धेश्वर देवस्थानच्या यात्रेनिमित्त चाटी गल्लीमध्ये महाप्रसादचे आयोजन केले होते. त्या महाप्रसादला तुम्ही सगळ्यांनी उपस्थिती लावली, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी अभिनंदन करतो.
श्रावण पहिल्या दिवसापासून अमावस्येपर्यंत रोज रुद्राभिषेक चालू असते. परत आरती वेळ असते. आरती झाल्यानंतर गणपती बसल्यावर दुसऱ्या दिवशी हे पालखी उत्सव असते. पालखी उत्सव झाल्यानंतर परत आरती होऊन आणि परत प्रसादाला चालू होते.